खडकवासला धरणाचे दरवाजे आता उघडलेत आणि नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्यात. खडकवासलामधून मुठा नदीपात्रामध्ये आता पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे Pune शहरामधून वाहणाऱ्या मुठा नदीला मोठ्या प्रमाणात सध्या पाण्याची आवक होती आहे. खडकवासलामधून मुठा नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. पुण्यामधून ही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. खडकवासलामधून आता धरणाचे दरवाजे खडकवासला धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत पुण्यामधून. आणखी माहिती जाणून घेऊया. निलेश, खडकवासला धरणाचे दरवाजे उघडण्यात आल्याचं कळतंय, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्यात. काय नेमक्या प्रशासकीय सूचना आहेत या?
असा आहे या परिसरामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून धरणात धरणामध्ये पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के पंच्याण्णव टक्के धरण भरलेलं आहे आणि त्या अनुषंगानेच आज खडकवासला धरणातनी विसर्ग वाढवला आहे. खडकवासला धरणाचा जो सांडवा आहे त्यातून हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. जवळपास नऊ हजार क्युसेकनी हे पाणी सांडव्यातून सोडलेलं आहे आणि Mula Mutha नदी काठच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण ते पाणी नदीमध्ये सोडलेलं आहे. त्यामुळं पुण्यातला जो भिडे पूल आहे तो यंदा पाण्याखाली जातोय का हाही पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण उत्सुकता असते की पुणेकरांना भिडे पूल हा पाण्याखाली जाण्याचं आणि आता तर पाणी नऊ हजार क्युसेकनी सोडलेलं आहे. पाऊस जर वाढला तर हे पाणी आणखीन सोडण्यात येण्याचा असा इशाराही पाटबंधारे विभागाने दिलेला आहे. अनुपम.
ठीक निलेश, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.